चॅरिटेबल ट्रस्टच्या ज्या मालकीण आहेत रेखा सकट, त्या भरपूर अन्याय करत होत्या. तिथे मला पण त्यांनी गोड बोलून नेलेलं, का राहण्यासाठी नेलं आश्रमात. नंतर घरातली कामं वगैरे करायला लावतात, चांगले चुंगले कपडे घाला, खायला बिला देतात, नंतर चार माणसं बोलवतात. आणि अशा मीच नाही, भरपूर महिला आहेत की त्यांच्यावर अत्याचार झालाय. आणि त्यांचा मी जेव्हा हे काम करायला नकार दिला त्यावेळेला त्यांच्या भावाने बोलवून घेतलं त्यांनी आणि मला मारहाण, दारू पाजून मारहाण करून, घरात कोंडून. त्या त्याच आश्रमात आत्ता एक मतिमंद मुलगी पण आहे, पूजा नाव आहे तिचं, तिला सुद्धा दररोज त्रास देते, मारहाण करते, सगळं सकाळपासून काम करायला लावते. तिथं आणणाऱ्या बायकांना कामं पण करायला लावते, ही पण कामं करायला लावते. वेश्या व्यवसाय अतिशय जोरात चालवते. तिला घर सोडून आलेली एकटीच होती, तिला कोणीचा पाठिंबाच नाहीये. तिनं हे रॅकेट चालवत चालवतच सगळा पैसा उभा केलाय. आश्रमाच्या नावाखाली सगळीकडे पावत्या फाडणे, ते त्या पैशाचं सोनं नाणं करणे, गाड्या घेणे, ट्रक घेणे, इमारत बांधणे, छोट्या छोट्या मुलांवरती अत्याचार करणे, पाय दाबायला लावणे, बायकांना सगळी कामं करायला लावणे. आणि ती स्वतः फक्त आहे ना छान राज्य जगते, तिचं आयुष्य ती खूप छान जगते, दुसऱ्यांना फक्त अन्याय करायला लावते.
अ, काल आम्हाला वरिष्ठांच्याकडून तसेच समाज माध्यमाकडून अ, असं समजलं की टेंभू येथील एक महिला अनाथ आश्रम चालवते आणि त्या अनाथ आश्रमामध्ये अ, निराधार महिलांना अ, घेऊन येऊन अ, त्यांच्याकडून अ, त्यांच्या मनाच्या विरुद्ध किंवा इच्छेविरुद्ध देहविक्रीचा व्यवसाय करून घेते. अशा पद्धतीची माहिती मिळाल्यानंतर अ, मा माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख सर यांच्या सूचनाप्रमाणे मी स्वतः तसेच आमचे D Y S P Amol Thakur sir व आमचे अधिकारी व स्टाफ असे आम्ही त्या टेंभू गावामध्ये गेलो. तो आश्रम बघितला, तसंच ते जे सं स- संबंधित महिला होते तिचे घर पण चेक केलं, आजूबाजूला लोकांच्याकडे तपास केला. त्याच्यानंतर आम्हाला असं समजलं की यातील पीडित एक महिला जी आहे ती लोणंदची आहे आणि ती म्हणजे satara येथे आलेली आहे. मग आम्ही आमची एक टीम पाठवली त्या ठिकाणी आणि त्या टीमच्या माध्यम मार्फतीने तिला इथं कराड तालुका पोलीस स्टेशनला घेऊन आलो. तिची तक्रार आम्ही स्वतः तसेच D Y S P Amol Thakur sir यांनी ऐकून घेतली आणि मग आम्ही तिची तक्रार ले लेखी स्वरूपात घेऊन तिचे जे म्हणणं होतं, संबंधित ती आश्रमचालक महिला आहे आणि तिचा एक साथीदार आहे, त्यांनी तिच्या मनाविरुद्ध तिला एकतर निराश्रित असताना ते आश्रमात हे तुला राहायला जागा देतो असं म्हणून सांगून घेऊन गेले. आश्रमात न नेता स्वतःच्या घरी घेऊन गेले. सुरुवातीला चांगलं वागवलं, त्याच्यानंतर तिनं तिला देहविक्रीसाठी तयार राहण्याबाबत सांगितलं, तिनं नकार दिला. त्यानंतर तिला मारहाण वगैरे केली आणि तिच्यावर सुरुवातीला काही तिचा एक साथीदार आहे त्याने अत्याचारही केले आणि त्यानंतर नाईलाजानं तिच्याकडून देहविक्रीचा व्यवसाय तिला यांच्या भीतीपोटी करावा लागला. ते एक त्यानंतर ती तिची इच्छा नसल्याने एक वर्षापूर्वी ती या ठिकाणाहून निघून तिच्या गावाला गेली. त्यानंतर आम्हाला त्यांनी आत्ता येऊन परत तक्रार दिलेली आहे. त्याप्रमाणे कराड तालुका पोलीस स्टेशनला आम्ही देहविक्रीबाबत तसेच तिच्यावर झालेल्या अत्याचाराबाबत गुन्हा नोंद केलेला आहे. त्यात ती सदरची आश्रम अनाथ आश्रम चालवणारी महिला तसेच तिचा साथीदार या दोघांनाही आम्ही अटक करून त्याचा पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे आणि अधिक तपास करीत आहोत.
अजून काही अ, त्या आश्रमामध्ये इतर मुली आहेत का? त्यांच्यावरती काय असा अत्याचार वगैरे झालाय का? याबाबत काही माहिती मिळाली?
आता आश्रमामध्ये तर गेल्या चार वर्षापासून दोनच महिला राहते, एक वृद्ध आहे आणि एक तिची मुलगी आहे. तीही जवळपास म्हणजे वय पन्नासच्या वरती वयाची आहे आणि त्या दोघी गेल्या चार वर्षापासून राहतात. आम्ही आजूबाजूला चौकशी केली, त्या व्यतिरिक्त त्या आश्रमामध्ये तरी कुणी राहत नाही किंवा कुणी जात पण नाही तिकडं. त्यामुळे आश्रमाच्या बाबतीत तसं काही नाही आहे.
या प्रकरणामध्ये ज्या महिलेवरती आरोप आहेत किंवा ज्याच्यावरती संशय आहे त्या ती महिला वधूवर सूचक केंद्र चालवून अ, पैसे हडपण्याचे प्रकार पण करतात अशी एक चर्चा आहे. त्याबाबत काय आपल्याकडे माहिती आहे?
आता तपास चालू आहे, त्या तपासामध्ये जशा बाबी पुढे येतील त्याप्रमाणे आम्ही त्या गोष्टी रेकॉर्डवर घेऊ. सध्या तरी आमच्याकडे तशी काही तक्रार आलेली नाही आहे.